आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी फॅमिली रेस्टॉरंट, तळेगाव, नांदूर शिंगोटे रोड. यायला विसरू नका.
आपल्या पंचक्रोशीचा 40 वर्षाचा संघर्ष संपलेला आहे. आता राधाकृष्ण विखे पाटील आणि अमोलभाऊ खताळ यांच्या प्रयत्नाने आपण लढून पाणी आणलेलेच आहे. आपल्याला फार मोठी मोलाची मदत म्हणजे किसन भाऊ चत्तर यांनी केलेली आहे आणि त्यांच्याच प्रयत्नाने हे पाणी आलेलं आहे. तरी सर्व ग्रामस्थ आणि सर्व पंचक्रोशीने त्यांचे मनपूर्वक आभार मानावे ही माझी विनंती आहे.
याच्या आधी पाणी आलं नव्हतं?
नाही, नाही.
तुम्ही पाणीच नाही पाहिलं कधी भोजापूरचं?
आलंच नाही बाबा.
40 वर्षात नाही?
नाही.
कोणी आणलं पाणी?
त्या खताळ.
खताळ पाटलानं आणलं. धरण खताळ पाटलांनीच केलं.
हा.
आणि पाणी त्यांनाच आणलं.
त्यानं
आणि 40 वर्ष कोणी फसवलं आपल्याला?
आमदार.
कोणत्या?
बाळासाहेब थोरात.
बाळासाहेब थोरातनं फसवलं. 40 वर्ष सांगितलं पाणीच येणार नाही.
पाणी आडत पोर काय झालं?
आणि 8 महिन्यात पाणी आलं.
हा, आता
पडले आणि लगेच पाणी आलं.
हा.
म्हणजे जाणून बुजून आपल्याला वंचित ठेवलं.
हा.
हे सगळं क्रेस किसन दादांनी खूप मदत केली ना?
हा.
किसन तात्यांनी सगळा पाठपुरावा ते करीत राहिले, पण 40 वर्ष आपल्याला फसवलं डायरेक्ट.
हा. पाणीच नाही आलं.
आणलंच नाही ना.
आता त्याचंच पाणी आलं पहिले सरकार, त्याचंच पाणी.
बरोबर.
त्याला त्याचीच पुण्याई.
40 वर्ष अन्याय होत राहिला.
40 वर्ष फक्त भोजापूरच्या याच्यावर राजकारण.
फक्त मतच घेतले. फक्त मतं घेतली 40 वर्षामध्ये.
काय म्हणते, पुण्य त्याचीच पुण्य.
हा?
हा ना?
40 वर्षाच्या फक्त मतं घेतले 40 वर्ष फक्त, बाकी दुसरं काही नाही केलं.
हा, काही नाही केलं.
काही नाही.
आज या म्हाताऱ्या माणसांचा आवाज सांगतोय, किती अन्याय झाला असेल या पिढीवरती. गेली त्यांची पूर्ण पिढी संपली.
माझी जवळजवळ 95 चालू आहे.
95-96 वय, पाणी पाहायलाच भेटलं नाही.
नाही.
तुमचं वय गेलं, पोरांचंही वय गेलं.
हा, काय.
या बाबांचे दुःख सांगताना आणि आज पाणी पाहून त्यांच्या डोळ्यातून आसू येत आहेत. 40 वर्ष या माणसाला पाण्यापासून वंचित ठेवण्याचं काम या जुन्या राजकारण्यांनी केलं.
अजून काय नाही.
लोकांनी बदल घडवला आणि गेल्या 8च महिन्याच्या आत या भागाला पाणी मिळालं. या पाणी मिळवण्यासाठी आमच्या किसन तात्यांनी अथक परिश्रम केले आणि या सर्वांचा आज आनंद गगनात मावत नाही. इथून तिथून बघावं, सगळी पब्लिक पाण्यासाठी येते.
होते. आता पुढे
मुख्यमंत्री होणार. बाबांचं म्हणणं आहे, आम्हाला पाणी दिलं, आता अमोल भाऊ मुख्यमंत्री पण होणार.
हा, काय गवत पण आता मी जगतो म्हणजे माझा.
नाही नाही बाबा, मुख्यमंत्री पाहिलं जागा ना तुम्ही.
काय काय बरं काय.
आहेच ना मग.